नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. पितृपक्ष सुरू झालेला आहे आजपासून आणि पुढचे जे पंधरा दिवस आहेत तर हा पितृ पंधरवाडा म्हणून ओळखला जातो. तर आपल्या पितरांसाठी म्हणजे पूर्वजांसाठी, तुम्हाला जर सासू सासरे नसतील तर त्यांच्यासाठी, किंवा सासू सासरे आहेत पण त्यांचे सासू सासरे नाही आहेत, त्यांचे सासू सासरे नाही आहेत, म्हणजे आपले आजे सासू सासरे किंवा आपले पणजे सासू सासरे, म्हणजे तीन पिढ्यांपर्यंतचे जे आपले पूर्वज असतात जे वारलेले आहेत त्यांच्यासाठी या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही सेवा, उपाय, दानधर्म करायचे असतात. बघा, आपण जे काही आहोत, आपण म्हणतो की वडिलोपार्जित हे आहे आमचं, वडिलोपार्जित ती संपत्ती आहे, मग ती कोणामुळे आहे? किंवा आपण स्वतः हा जो देह आपल्याला मिळालेला आहे, हे जे शरीर आपल्याला मिळालेलं आहे, तर हे कोणामुळे आहे? आपल्या पूर्वजांमुळेच. म्हणजे आपले आजे सासू सासरे, त्यांना आपले सासरे झाले, आपल्या सासऱ्यांना मग आपले मिस्टर झाले, म्हणजे त्यांच्यामुळेच, पूर्वजांमुळेच कुठेतरी आज आपण आहोत. जे काही संपत्ती वगैरे आहे ती आपल्याला आहे. मग एक कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून किंवा त्यांचं स्मरण करायचं. तसं तर बघा, कुलदेवी कुलदैवताची सेवा, पितरांची सेवा आणि गुरूंची सेवा ह्या आपण दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या रोज जसं आपण नित्य सेवा करतो तशा या सेवा करायला हव्यात. ह्या सेवा जर कंटिन्युटीमध्ये आपण दैनंदिन केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये असे कोणतेच प्रश्न उरत नाहीत की त्यातून बाहेर कसं पडायचं हा आपल्याला मार्ग मिळत नाही. बघा, आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी ह्या तर येणारच येणार, पण जेव्हा आपण ह्या कंटिन्युटीमध्ये सेवा उपाय करतो तर त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग सुद्धा आपल्याला लगोलग मिळत जातात, कारण आपण त्या अडचणीमध्ये, संकटामध्ये गुरफटले जात नाही. हा फायदा होतो या सेवांचा. पण काय ना की चला आपण बिझी आहोत, आम्ही काम करतो किंवा लहान मुलं आहेत, कारण सांगायची तर तशी बरीच आहेत, याच्यामुळे रोजच्या रोज आपण करू शकत नाही. मग हा जो पितृ पंधरवाडा आहे याच्यामध्ये तर करा. आता फक्त पितृ जेव्हा म्हणजे आपले पूर्वज वगैरे सगळे वारले आहेत, सासू सासरे वगैरे जिवंत असताना त्यांना त्रास द्यायचा आणि ते वारल्यानंतर पितृपक्षामध्ये किंवा पितृ पंधरवाड्यामध्ये सेवा करायची म्हणजे त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल असं सुद्धा नाहीये. जे आपल्या घरी वयोवृद्ध मंडळी असतील, आता माझ्या घरामध्ये तर खूप सारे म्हणजे आजी पणजी सगळे सगळे आहेत, तर यांना ना एक आशीर्वाद, यांची जेव्हा आपण मनापासून सेवा करतो किंवा काही गोष्टी त्यांच्या ऐकणं, त्यांना आनंदात ठेवणं वगैरे, तर हे केल्यानंतर आयुष्यामध्ये काय प्रगती होते, आपण काय अचीवमेंट करतो, काय सक्सेस मिळतं ना, हे मी अनुभवलेलं आहे किंवा माझ्या घरात आजही ते आहे की म्हणजे एक आता तुम्हाला म्हणजे आत्ताचंच उदाहरण देते की माझा मामा सीईओ आहे, तर माझी आजी जी आहे, मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की ती आता असेल जवळजवळ म्हणजे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाची, माझ्या आजोबा तर सत्याऐंशी वर्ष होऊन गेले असतील आता, म्हणजे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद असेल. तर आजही माझ्या मामाला जर म्हटलं की मामा तू एवढा हे आहेस ते आहेस, म्हणजे कुणी आम्ही एकत्र जमलो तेव्हा, तर तो म्हणतो मी नाही, म्हणजे माझ्या मामी सुद्धा म्हणतात की प्रांजली हे आमच्यामुळे नाहीये, हा कष्ट आमचे आहेत पण आशीर्वाद तुमच्या आजी आजोबाचे आहेत. म्हणजे माझ्या आजीला मी मोठ्या आई म्हणते आणि आजोबांना बाबा म्हणते. तर तुमच्या मोठ्याई बाबांमुळे हे जे सगळं वैभव आहे ना ते तुमच्या मोठ्याई बाबांमुळे आहे. म्हणजे त्यांचं आम्ही जे करतो ना, त्यांच्यासाठी जे काही आम्ही करतो तर ते आज आम्ही समोर बघत आहोत. तर असे म्हणजे आमच्या घरात सगळेजण हे करतात. तर हे तुम्ही ठेवा आयुष्यात, कधीच कितीही जरी लोक तुम्हाला मागे खेचणारे असतील ना तर तुमचं यश जे आहे ते कोणीच हिरावून घेऊ शकणार नाही. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांना जिवंत असताना ते सुख जर तुम्ही दिलं, ते प्रेम जर तुम्ही त्यांना दिलं तर काहीच नाही. कारण आपले आई वडील म्हणा, सासू सासरे म्हणा, ह्यांना फक्त एक प्रेम हवं असतं, सुख हवं असतं. सुख म्हणजे असं नाही की तुम्ही त्यांना सोनं द्या, चांदी द्या, फक्त काय की त्या गोष्टी, काही गोष्टी त्या जे सांगतात त्यांच्या मनाप्रमाणे ऐकलं काय होतं ठीक आहे, नंतर आपण केलं, पण त्यांनी ज्या वेळेला जी गोष्ट सांगितली त्यावेळेला जर आपण ती गोष्ट केली तर त्यांना त्यातून आनंद मिळतो. आणि त्यांनी जरी तुम्हाला कधी रागावून बोललं, ते जरी तुम्हाला कधी ओरडले, पण त्यांचा जो आत्मा असतो ना, किंवा आपला पण जो आत्मा असतो ना, आपण जरी कोणाला ओरडलो तरी आपला आत्मा जो असतो ना तो आपल्याला आशीर्वाद देत असतो. नेहमी माझी आजी जी आहे ना, मला ती ह्या गोष्टी सांगते की भले तुला एखाद्याचा राग येत असो किंवा एखादा तुला काही बोललेला असेल, पण नेहमी आपल्या घरात आल्यानंतर त्याला चांगलं करायचं का, कारण त्याचा आत्मा आपल्याला आशीर्वाद देत असतो. तर चला, ही एक गोष्ट याच्यामुळे ज्या आहेत ना की सेवा वगैरे त्या जरी केल्या, भले म्हणजे चला आता तुमच्याकडून चुका झाल्या, सासू सासऱ्यांना वगैरे आपण बघितलं नाही, केलं नाही, पण आता तरी ह्या पंधरा दिवसामध्ये म्हणा किंवा दररोज म्हणा की अगदी मनापासून त्यांना माफी मागणं, पश्चाताप पण हे खूप मोठं हे आहे, पण तो प्रामाणिक पश्चाताप, फक्त दाखवायचं म्हणून तुम्ही दुसऱ्यांना दाखवू शकाल, पण तुमचं तुम्हाला स्वतःला तर माहित आहे ना तुम्ही खरा खरेपणाने करताय का कशाने कराय करत. आणि प्रत्येक माणूस परफेक्ट नसतो बरं का. मी आज करतेय, पण मी सुद्धा अगोदर जो अल्लडपणा म्हणतो किंवा काही न करणं, सगळं माहीत असून चला याने काही होत नाही त्याने काही, पण जेव्हापासून मी या गोष्टी सुरू केल्या तेव्हापासून आयुष्यामध्ये म्हणतो ना जी स्थिरता आहे, कधी कोणासमोर हातपाय पसरायची वेळ येत नाही किंवा अडचणी संकट येतात पण त्यातून बाहेर निघण्याचे सुद्धा मार्ग मिळतात. आता असं वाटतं की अरे माझ्याजवळ तर काहीच नाही, मग मी हे कसं करू, पण आपोआप पुढची जी गोष्ट मनामध्ये एखादी गोष्ट आहे करण्याची तर ती गोष्ट होऊन जाते.
किंवा आपण जेव्हा त्यांच्यासाठी पितरांसाठी काही करतो ना, तर जेव्हा आपण द्यायला शिकतो ना तर त्याच्या कितीतरी पटीने जास्त पितरांच्या आशीर्वादाने म्हणा, देवाच्या कृपेने म्हणा किंवा आपल्या कर्मानुसार म्हणा, अगदी म्हणजे हजार पटीने डबल टिबल होऊन त्या वस्तू आपल्याला मिळतात. जी भरभराट म्हणतो ना की आपण संसारामध्ये भरभराट वगैरे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या होत राहतात. आणि सर्वात महत्त्वाचं की आपलं जे काही आयुष्य असतं ना ते मुलांवरती असतं. की मूल म्हणजे जन्माला घालणं खूप सोपं आहे, पण त्याची वाढ व्यवस्थित करणं किंवा त्याला संस्कार लावणं आणि तो पुढे कसं असणार किंवा तो कसा निघणार हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या सेवा केल्यानंतर ना की आणि आपलं जे रुटीन आहे, मी तुम्हाला म्हटलं की सगळ्यांना चांगलं सांभाळणं किंवा विचारणं, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या नाही, आपले सासू सासरे किंवा जे आजे सासू सासरे ह्यात असताना, तर आपल्या मुलांना सुद्धा त्यांचा आशीर्वाद मिळतो. पुढे आपल्याला ती भीती राहत नाही की माझा मुलगा किंवा माझी मुलगी वाईट वळणाला जाईल, तो व्यसन करेल, तो कसा निघेल, काय निघेल. आता मी माझ्या आजूबाजूला एवढ्या ह्या गोष्टी ऐकते ना, लोक सर्रास म्हणतात म्हणजे मुलांच्या समोर काय माहीत हा मोठा झाल्यानंतर कसा निघेल, सांभाळेल की नाही, असं नाही. पण आमच्या घरात ना कधीच आम्हाला हा प्रश्न पडत नाही की हा आम्हाला सांभाळेल की नाही, हा कसा निघेल की नाही. एक कॉन्फिडंट आहे, एक खात्री आहे की आपण असे आहेत ना तो हा सुद्धा असाच असणार. मुलांना कधीही वळण लावायची गरज पडत नाही. आपण आपल्या घरामध्ये जे वागतो, जे वावरतो, जे बोलतो तेच मुलं शिकतात आणि तेच अंगवळणी जे आपण म्हणतो ना अंगवळणी पडणं, तेच वळण त्यांना लागतं. म्हणून अगोदर अगोदर आपण घरामध्ये तसं वागा, म्हणजे बरोबर तुमच्या मुलांना संस्कार पण तसे लागतील. नाही तर तुम्ही किती मारा, किती मुलांना झोडा आणि सांगा असं करा तसं करा, नाही मुलं चार दिवस करतात, पाचव्या दिवशी करणार नाही, कारण ते तुम्ही त्यांना जबरदस्ती करायला लावताय. तर या पितृ पंधरवाड्यामध्ये ह्या ज्या सेवा आहेत ना, आता आज मी हा जो व्हिडिओ आहे ना तो अनंत चतुर्दशीच्या दिवशी करते. ह्या सेवा मला आज दुपारी बारा पासून करायच्या होत्या, पण गणपती उठवणं हे ते अनंताचा धागा वगैरे करणं, तर म्हणजे ती पूजा मांडणी वगैरे ते मला दुपारी जमलं नाही, तर मी आता संध्याकाळपासून ह्या ज्या सेवा आहेत ना त्या करणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे काय करायचं की तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे, आता मी हॉलमधल्या दक्षिण दिशेला हा उपाय करते आणि दरवर्षी माझी जागा पण फिक्स आहे, मी तिथेच करते. तर तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल तर तिथे एखादा पाट किंवा चौरंग छोटासा ठेवायचा, त्याच्यावर जवळजवळ म्हणजे आपण पाच मूठ म्हणा, पाव किलो म्हणा किंवा अंदाजे एक वाटी एक ग्लास अशी तांदळाची रास ठेवायची. त्याच्यावर एक नवीन मातीची पणती जी असते ना ती ठेवायची, त्याच्यामध्ये सिंगल वात, डबल वात नाही, सिंगल वात, आणि त्याची ज्योत दक्षिणेकडे येणार आणि त्याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल किंवा जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल लावून मी दररोज दुपारी बारा वाजता बरोबर बाराला म्हणजे दोन तीन मिनिटं कमी असताना दिवा लावते आणि संध्याकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यान मी तिथे दिवा लावते पितरांसाठी माझ्या.
तो ती पणती नवीन, आणि हवा असेल तर ही पणती आपण रोज बदलू शकतो किंवा पंधरा दिवस आपण हीच ठेवली तरी सुद्धा चालते. हा दिवा लावते आणि त्या दिव्यामध्ये ना थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि ह्या दिव्याच्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या हाताला एक छोटंसं बुटलं, देवासमोर आपण पाणी वगैरे भरून ठेवतो ना, तर तसं छोटंसं एक पितळेचं मी आणलेलं आहे. आता तर पंधरा दिवस रोज त्याच्यामध्ये पाणी ठेवते आणि मग जेव्हा पितृपक्ष संपतं तर दुसऱ्या दिवशी हे लोटा जो आहे, जो छोटासा तांब्या आणि त्याच्यावरचं झाकण हे मी दान करते आणि जे दिवा वगैरे आहे ना तो बाहेर मातीमध्ये टाकून देते. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जो करते मी, हा जो दिवा लावलेला आहे तर तिथेच बसून दक्षिणेकडे तोंड करून हात जोडून मी पितृ अष्टक म्हणते. पि तुम्ही पितृस्तुती पण म्हणू शकता, पितृदेवतेचा मंत्र पण म्हणू शकता, पितृस्तोत्र पण म्हणू शकता, पण मी पितृ अष्टक म्हणते कारण मला पर्सनली ते खूप, आपण म्हणतो ना हार्ट टचिंग, असं माझं मन त्या पित पितृ अष्टकमध्ये एकाग्र होतं, म्हणून मी ते म्हणते आणि माझ्या पितरांसाठी प्रार्थना करते. हे दररोज माझं ठरलेलं असतं, दुपारी बारा आणि संध्याकाळी जेव्हा दिवा लावतो तेव्हा पण या पंधरा दिवसामध्ये. दुसरं म्हणजे सकाळी जेव्हा आपलं स्नान वगैरे झाले तर तेव्हा दक्षिणेकडे तोंड करून एक बकेट किंवा भांड भांड असं पसरट प्लास्टिकचं टोपली वगैरे असतं ते खाली ठेवते आणि एका तांब्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून दक्षिणेकडे तोंड करून ओम पितृदेवाय नमः ओम पितृदेवाय म्हणून पितरांना मी अर्घ्य देते. म्हणजे हे पंधरा दिवस, असं कधी होत नाही पण हे पंधरा दिवस रेग्युलरली ह्या गोष्टी करते. तिसरं म्हणजे हा जो आहे तो मी याच्या अगोदर केलेला नाहीये, पण मी आता आजपासून हा उपाय करणार आहे. तो म्हणजे की दरवाजामध्ये आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर दरवाजाच्या दोन्ही साईडला हे पूर्ण पंधरा दिवस संध्याकाळी सहाच्या नंतर म्हणजे दिवे लागण्याची प्रदोष काळ जो म्हणतो ना तर त्यावेळेला दोन पणत्या घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मी बघा इतर उपायांना तुम्हाला सांगते की कधी कधी तुम्हाला देवाला तुम्ही जे तेल वापरता ते घ्या, पण ह्या उपायाला मोहरीचंच तेल वापरायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, सिंगल सिंगल वात टाकायची आणि हा जो दिवा आहे तो पितरांसाठी पूर्ण पंधरा दिवस दरवाजाच्या बाहेर दोन्ही साईडला लावायचा आहे संध्याकाळी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ लावू शकता, कारण असं म्हटलं जातं की ह्या पंधरा दिवसात पित्र आपल्या दरवाजावर असतात, त्याच्यामुळे हा उपाय. आणि या दिव्यांमध्ये दोन्ही थोडंसं थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. हा मी यावर्षी पहिल्यांदा करणार आहे, याच्या अगोदर मी केलेलं नाही. आणि मी तिसरं करते ते म्हणजे की या पितृपक्षामध्ये आपलं संक्षिप्त श्रीमद भागवत जो ग्रंथ आहे तर त्याचं पारायण करायचं. हे मी कधी संकल्पयुक्त वगैरे केलेलं नाहीये, पण या वर्षी मी हे पारायण ना या पंधरा दिवसामध्ये मला त्याचे छत्तीस पाठ करायचे आहेत. मला काही सेवा वगैरे सांगितलेली नाहीये, पण कसं या सेवा आपण जेवढ्या करू ना तेवढा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि ज्या काही ऑब्स्टिकल संकट अडचणी आहेत ते संपत असतात. म्हणून मी या पंधरा दिवसामध्ये आता श्रीमद भागवतचे छत्तीस पाठ करणार आहे. आणि हे सगळे व्हिडिओ ना अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला या सेवा कशा करायच्या त्या सुद्धा पुढे सांगणार आहे. श्रीमद भागवतचे छत्तीस पाठ कसे करायचे हे सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमधून सांगेल. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा असंच माझ्या पित्रांसाठी म्हणून तुम्ही असंही हे जे पाठ आहेत ना ते करू शकता. संकल्पयुक्त आपण कशासाठी करतो? एखाद्या इच्छेसाठी. आणि संकल्प न करता केली म्हणजे आपण ती पित्रांना समर्पित केली सेवा. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मी पित्रांसाठी करणार आहे, कोणतीही सेवा संकल्पित नाहीये. आणि पुढचं म्हणजे की या तसं तर म्हणजे आपली सर्व पितृ अमावस्या जी असते ना, या पितृपंधरवाड्यात जरी नाही झालं तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आमच्या ज्या पित्र आहेत ना त्यांच्यासाठी मी दरवर्षी काय करते की साईबाबांच्या मंदिरामध्ये करते. इकडे बघा साईबाबाचं मंदिर आहे, गावाचं मला त्या नाव आठवत नाही, जवळपास आहे आमच्या. तर तिथे गुप्तदान करते आणि दुधाची पिशवी आणि पाच फळं असतील, कोणतेही पाच फळं जे आहेत ते तिथे ठेवायचे आणि गुप्तदान जे काही आहे ते पित्रांचं नाव घेऊन त्यांच्यासाठी. दरवेळेस आपण गुप्तदान करताना आपलं नाव किंवा आपल्या मिस्टरांचं पण नाही, यावेळेस मी माझ्या पित्रांचं स्मरण करते आणि त्यांच्यासाठी गुप्तदान करते. तर या काही बेसिक सेवा आहेत ज्या मी या पितृपंधरवाड्यात करते आणि याचे लाभ सुद्धा म्हणतो ना की त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या आशीर्वादाने सगळं काही होतं. ते म्हणजे कोण बघणार की लाभ ही गोष्ट झाली ती गोष्ट झाली. मी कशाचं जसं एवढं छोटं हे बघत नाही की ह्याच्यामुळे हे झालं त्याच्यामुळे ते, जे काही आहे ना ते मनापासून करायचं, कारण कोणतीच सेवा कोणताच उपाय कधीही वाया जात नाही. अगदी सरसकट व्याजासकट त्याचे जे रिझल्ट आहेत ना ते आयुष्यामध्ये आपल्याला कधी ना कधी मिळत असतात. नमस्कार.